नमस्कार, Universal Story Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. ही स्टोरी आहे निया नावाच्या मुलीची. ही सहा महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. तिने व तिच्या बॉयफ्रेंडने दुसऱ्या शहरात राहायचं ठरवलं होतं. तिचा बॉयफ्रेंड आधी पण त्या शहरात राहत होता. तो तिथे मित्रासोबत राहू लागला. त्याला नोकरी मिळावी म्हणून तो तिथे गेला. तिच्या बॉयफ्रेंडची तिला खूप आठवण येत होती. मग तिने कामावर एक महिन्याची नोटीस देऊन ठेवली होती. ती त्या शहरात जाणार आहे. तिथे तिचा बॉयफ्रेंड राहतो, तिथे ती जाणार होती. जसे जसे दिवस पुढे सरकत होते तसं तसं काहीही व्यवस्थित होत नव्हतं. तिच्या बॉयफ्रेंडला हवी तशी नोकरी न मिळाल्याने तो बिनकामाचा घरी बसून होता. नियाला सुद्धा नोकरी नाही मिळाली. तिला तिच्या फ्लॅटसाठी भाडेकरू मिळाला नाही. जेव्हा तिला फ्लॅट सोडायचा होता त्या दिवसापर्यंत तिने नवे भाडेकरू आणलाच नाही. तिला तीन महिन्याचं भाडं द्यायचं होतं. नियाला ते एवढं शक्य नव्हतं. मग तिने आणि तिचा बॉयफ्रेंड हे दोन्ही एकमेकांपासून खूप लांब राहत होते. नियाकडे वेळ आणि पैसा संपतच चाललं होतं. एकदा विकेंडला ती तिच्या बॉयफ्रेंडला भेटायला गेली होती. त्यावेळी नवीन फ्लॅट मिळाला. तिला असं समजलं की ज्या तारखेला ती आणि तिचा बॉयफ्रेंड नवीन फ्लॅटमध्ये राहायला जाणार त्यानंतर काही दिवसांनी तिथले आधीचे भाडेकरू पण बाहेर पडणार होते. शहर बदलण्याच्या वेळी ती खूप हताश होती. ती अक्षरशः रडत होती. त्यावेळी तिने the secret वाचलं. तिने दोन खड्यांना कृतज्ञता रत्न मानलं. तिने ते दोन्ही खडे हातात धरले आणि आजपर्यंत जे काही मिळालं आहे, ज्या गोष्टी मिळाल्या आहेत त्याला तिने एका कागदावर लिहून काढलं, त्याबद्दल आभार व्यक्त केले. नियाला तिच्या आयुष्यात काय हवं आहे, नव्या आयुष्याची सुरुवात करण्यासाठी तिने सगळं लिहिलं. त्यानंतर एक नोकर एक नोकरी व एक सुट्टी मागितली. तिला नवीन फ्लॅटमध्ये रुळण्यासाठी, नवीन शहर जाणून घेण्यासाठी वेळ तर पाहिजे वेळ तर पाहिजे होता. मग तिने तिच्या बॉयफ्रेंडसाठी नोकरी व विकेंडला घर बदलता यावं अशी इच्छा व्यक्त केली. तिला जसं हवं तसं त्या घराचे तिने दोन प्रिंटआउट काढल्या होत्या. तिने लाल अक्षरात घर शिफ्टिंगची तारीख लिहिली होती. एक फोटो तिने तिच्या स्वतःसोबत ठेवला होता आणि एक फोटो पलंगाच्या बाजूला ठेवला होता. तिने असं लिहिलं होतं. नियाने त्या दिवशी ती अपार्टमेंट सोडेल तेव्हा नवीन मुलगी तिच्या घ फ्लॅटमध्ये राहायला येईल अशी तिने ही पण इच्छा व्यक्त केली होती. नियाने ते दोन ख रत्न म्हणजेच ते खडे जीन्सच्या खिशात ठेवायला सुरुवात केली होती. जेव्हा पण ती त्या रत्नांना स्पर्श करत असेल, जेव्हा तिला ते जे काही पाहिजे त्याला ती रात्री विचार करत असेल. त्यानंतर चमत्कार झाला जसा ती जाण्याच्या पाच दिवस आधी तिला एका मुलीचा फोन येतो, फ्लॅटमध्ये राहायचं आहे आणि तिने तिचं वॉशिंग मशीन पण विकत घेतलं. तिला ते घेऊन जाणं शक्य नव्हतं. मग तिने त्या मुलीला मशीन विकून टाकलं. तिने जी तारीख ठरवली होती त्याच दिवशी त्या घरात दाखल झाली. दोघांना नोकरी व दोघांना आठवड्याची सुट्टी पण मिळाली, जेणेकरून नव्या शहराची जाणीव करून घेता येईल तिला. मग कशी वाटली स्टोरी? नियाला जेव्हा द सिक्रेटबद्दल समजलं, तिने स्वतःला जाणून घेतलं याबद्दल ती आभार व्यक्त करते. आपल्याला एकच गोष्ट करायची आहे, विश्वास ठेवणे. तुम्ही ज्या वेळेपासून जी गोष्ट मागतात ती तुमची होते हे तुम्हाला जाणून घ्यायला पाहिजे. ती गोष्ट तुम्हाला मिळाली आहे अशी तुम्ही कृती करा, विचार करा, असे शब्द वापरा. यालाच म्हणतात विश्वास ठेवणे. नियाला घर मिळालं आहे हा तिचा विश्वास प्रबळ करण्यासाठी तिने नवीन घराचे फोटो प्रिंट केले. जेव्हा तुम्हाला विश्वास ठेवता ये तुम्ही जेव्हा विश्वास ठेवता तेव्हा ब्रह्मांड सर्व माणसं, परिस्थिती तुमच्या बाजूने करायला सुरुवात करतो. तुमच्यापर्यंत तुम्हाला पाहिजे ते कसं येईल याचा विचार करू नका, ते ब्रह्मांडाला करू द्या. हे कसं होईल याचा विचार केला तर तुम्ही अविश्वास दाखवता, याचा अर्थ ती गोष्ट तुमच्याकडे नाही आहे असं होतं. म्हणून विश्वास ठेवा आणि असं समजा की ते तुम्हाला.